आपण जन्माला आलो ना की अनेक ऋणानुबंध आपल्याला चिकटतात. आता ऋणानुबंध म्हणजे काय, तर ऋणानुबंध म्हणजे आपले नातेसंबंध. तर जन्म घेतला की आई वडील, भाऊ बहीण, आजी आजोबा, काका काकू हे सगळे नाते आपल्याला चिकटतात आणि हे आपल्या अतिशय जवळचे, अतिशय प्रेमाचे, जिव्हाळ्याचे हे नातेसंबंध असतात. आणि त्यातल्या त्यात एक नातं असं असतं की जे आपल्या अतिशय जवळचं असतं, आपल्या हृदयाच्या कप्प्यामध्ये त्याला एक विशिष्ट असं स्थान असतं. तर असं ते नातं म्हणजे आजीचं नातं. तर मित्रांनो, तुम्हाला आज समजलंच असेल की मला कुठल्या विषयावर बोलायचं आहे. तर स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये. आणि आज तुमच्यासोबत आजीसोबतच्या ज्या काही माझ्या आठवणी आहे त्या आठवणी मला तुम्हा तुमच्याशी शेअर कराव्याशा वाटल्या, म्हणून मी हा आजचा व्हिडिओ बनवत आहे. तर ना माझ्या वडिलांची आई आणि म्हणजेच माझी आजी, तिचं आणि माझं एक वेगळंच नातं होतं. म्हणजे आता ती गेली, पण तिच्या आठवणी अजूनही अशा हृदयामध्ये जपलेल्या आहे आणि खूप वेळा त्या गोष्टीची ना अशी आठवण होते, आजीची आठवण होते. कारण आजीचं आणि नातवंडांचं ना एक वेगळंच नातं असतं. खूप जिव्हाळा, खूप माया त्या नात्यामध्ये असते. तर माझी पण आजी अशी माझ्या आठवणीतली आहे. आणि आम्ही नोकरीच्या निमित्तानं आम्ही शहरात राहायचो आणि आजी आजोबा गावी राहायचे. तर नेहमी मग सणासुदीच्या निमित्ताने नेहमी आम्ही तिथे जायचो गावाला. आणि गावाला जाण्याची मजा काहीतरी वेगळीच राहायची. गावातलं ते घर, ते अंगण आणि तिथलं खाणं, ती मजा काहीतरी वेगळीच होती. आणि मग तिथे गेलो की आजी माझी मस्त ना भाकरी करायची आणि चुलीवरच्या त्या भाकरी बरं, मस्त त्या गावरानी ज्वारीच्या भाकरी, आजी गरमागरम भाकरी करायची चुलीवर, छान जाड जाड भाकर. आणि त्या भाकरीवर येणारा मग तो पोपडा आणि त्या पोपड्यावर मग मी तेलमीठ टाकून खायची. आणि तो एक वेगळा असं वाटायचं ना की काय जेवण केलं मी त्यावेळी ती भाकरी खाऊन, आणि ती पण आजीच्या हातची भाकरी खाऊन. आणि मस्त आजी तिळाचे लाडू करायची, ते तिळाचे लाडू पण आज खूप स्मरणात आहे तिचे. आणि पुरण शिजवायची, चुलीवर पुरण शिजवायची आणि ते पुरण नाही का आपण डाळ टाकून, डाळ आणि मग साखर टाकून ते शिजवतो, तर ते पुरण तसं ती आम्हाला खायला द्यायची. आणि ते पुरण खाण्याची चव पण वेगळीच लागायची आणि त्यात आजीचा जिव्हाळा असल्यामुळे ते आणखीनच वेगळं लागायचं. आणि आजीसोबतची माझी विशिष्ट अशी आठवण म्हणजे मोठं अंगण जे होतं आमच्या घराचं, त्या अंगणामध्ये आम्ही रात्रीचे ना खाटा टाकून झोपायचो उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये. आणि तसं एरवी गेलं की खाटा टाकून आम्ही तिथे झोपायचो आणि मस्तपैकी गोदड्याच अंथरलेल्या राहायच्या. आणि मग रात्री तिथे झोपून आकाशातले त्या चांदणे मस्त त्या चांदण्यांचा आस्वाद घ्यायचो झोपताना. आणि मी माझ्या आजीजवळ झोपायची लहान असताना. आणि मग आजी झोपायला आली की मी आजीला बिलकुल माझं ठरलं असायचं, आजी गोष्ट सांग झोपताना. आणि माझी आजी पण गोष्ट सांगायची, पण एकच गोष्ट सांगायची, रोज रोज एकच गोष्ट सांगायची. पण मला पण ती एकच गोष्ट तिची आवडायची. ती भले ती रोजच एक गोष्ट जरी सांगत होती ना, तरी पण मला ती आवडायची. आणि तिची ठरलेली गोष्ट होती, एक होता राजा, एक होती आवडती, एक होती नावडती. ही तिची फेवरेट गोष्ट आणि हीच माझी फेवरेट गोष्ट. आणि रोज ती मला ही गोष्ट सांगायची आणि कधी म्हणजे ही गोष्ट ऐकता ऐकता कधीही झोप लागायची काही कळत नव्हतं. आणि मग तिच्याच कुशीत मी झोपून जायची. आणि रोजचा हा रात्रीचा हाच नित्यक्रम होता. आणि माझी आजी जी होती ना, म्हणजे शेवटपर्यंत, म्हणजे आता ती काही वर्षांपूर्वी गेली, पण आत्तापर्यंतही ती जेव्हा पण आम्ही तिथून यायला निघायचो, म्हणजे आमच्या गावी घरी परत यायला निघायचो, तर प्रत्येक वेळी तिचे डोळे पाणावलेले असायचे. म्हणजे अगदी आत्तापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंतसुद्धा प्रत्येक वेळी आम्ही जेव्हा जेव्हा गावी यायला निघायचो ती तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी रडायची. आणि एक वेगळंच त्यामध्ये हे होतं तिचं, ते आपल्या गालावरून हात फिरवणं आणि जवळ घेणं, त्यावेळी ती आजीने घेतलेला मुका, ह्या सगळ्या गोष्टींना खूप अशा म्हणजे स्मरणात आहे अजूनही आणि एका हृदयाच्या एका कप्प्यात त्या साठवलेल्या आहे. आणि कधीकधी ना त्या अशा खरंच बाहेर येतात आणि त्या आठवल्या की खूप छान वाटते. आणि खरंच म्हणूनच असं वाटते की आजी आजोबांचं नातं हे असायलाच हवं. आजी आजोबा हे हवेच, म्हणजे नातवंडांसाठी ते एक स्पेशल आहे. आईवडिलांचं प्रेम हे वेगळं आणि आजी आजोबांचं प्रेम हे वेगळं. आणि भले ते आपल्या जवळ जरी राहत नसले ना, पण गावी असू द्या, कुठेही असू द्या, आजी आजोबा हे असायला हवेच. आणि आपणही नक्कीच त्यांच्यासोबत आपला वेळ घालवायला हवाच, कारण ह्या ज्या आठवणी असतात ना, त्या आपल्याला आयुष्यभर पुरत असतात. आणि माझ्यासुद्धा माझ्या आजीसोबतचा हा आठवणींचा ठेवा आहे की जो मी माझ्या हृदयामध्ये अजूनही जपला आहे आणि तो कायम असाच स्मरणात राहील.
आणि जर माझ्या या आठवणींनी तुमच्या आठवणींना उजाळा मिळाला असेल तर नक्कीच मला तुम्ही कमेंट्सद्वारे कळवा. आणि असा हा माझ्या आजीसोबतचा ठेवा होता माझा आठवणींचा. अजूनही बऱ्याच गोष्टी आहे, पण सगळ्याच काही आपण शेअर करू शकत नाही. तर आज हे तुमच्यासोबत शेअर करावंसं वाटलं, तिच्या आठवणींना उजाळा द्यावासा वाटला, म्हणून मी तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोचवत आहे. तर तुमच्याही तुमच्या आजीसोबतच्या काही अशा आठवणी असतील तर नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.